हा, तुला सांगितलेलं कळत नाही होय.
दादानी मला हाणलं.
दादाकडे बघतेच आता जरा. दा- दादाकडे बघतेच आता. का म्हणून दादाने आणलं पोराला? हं? त्याला कळत नाही मग काय दादाला कळत नाही काय? बडबड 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 करायची नुसती. दादा या बाहेर. का हाणलं पोराला माझ्या? कुठे गेला का? ये ये तू ये ये भांडण नाही का? ये.
काय हो, काय झालं बाई?
पोराला हाणलं दादानी. दादा कुठं गेले?
काय काहीतरी म्हणलं असं तेव्हा.
म्हणला म्हणजे हा, ते दादाला तर हाणलंच हाणील, पण तिला तर का बरं हाणलं?
मग
का हाणलं दादानी? तो विचारलं नाही का?
त्याने काहीतरी केलं असं, तसं कसं म्हणते?
केलं असेल म्हणजे काय केलं काय?
मग
ती बारीक आहे मग काय दादा बारीक होत काय?
मग बा बारके मोठ्याच्या कशाला नादी लागायची?
मोठ्या नादी लागाय काहीतरी म्हणलं असेल की.
मग म्हातारा माणूस आहे, झालं असं काहीतरी म्हणलं असते, मग एवढं काय नादाला लागायची?
हा, एवढं नादाला लागायचंय म्हणजे मग मग काय दादा सांग मला.
मग पोरावर वाटायची काय गरज होती मग?
दादांच्याकडे बघू दे चांगली.
काय काय म्हणणं काय तुमचं?
म्हणणं काय आहे म्हणजे?
हा, कशाला हाका मारिता त्या?
हा, ती दादानी ना मग हाणले पोराला.
मग ते पोर नादी लागलं असन म्हाताऱ्या माणसाच्या.
म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागाय, म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागायला काय ती येडा बिडा आहे काय?
मग बारका मग येडा बिडा नाही, मग मा दादा येडा आहे.
हं? हा? तुझ्याकडे बघते ये.
काय करणार आहे? काय करणार आहे?
काय करणार आहे मी?
मग काय म्हणणार आहे? काय नादी लागते का मग ते? काय लागलं पोराच्यावर पाडलं किती काय? काय करशील? काय करशील मग? नादी लागते का नाही का? म्हातारी बाई झाली, पोरांच्यावर मांडते काय? करायचं काय लोकांचं दोन हा?
अगं दम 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 दम, मला चहा चहा करू आपण आणि मग भांडण करू.
लय जोर येत.
हा,
बशी
किती वाजले आता?
किती भांडण करू, जोर आलाय का? काय एवढा जोर आलता बरं पोरांच्या वर?
का?
काय गरज होती एवढी जोर घालायची?
हा? जोर घालायची म्हणजे हा?
टंगडं मोडलं, हात मोडला. आपण आपलं वय काय, कुणाच्या नादी लागावं कसं?
मग ते
लेकरं आहे ती, म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागला असं.
लेकर मग लेकरां लेकरांच्या नादी लागाव का म्हाताऱ्या माणसानी?
लेकराला लागावं का म्हाताऱ्या माणसाच्या?
हा?
गारवा आणि नेरा पोरा लेकराला सांगावं ती माणसं क- कशी आहेत आपली, कशी नाही.
हम्म. दादाला पण सांग, बारीक पोर आहे ती काही.
आ ती दादा दापले चांगले आहे का वाईट आहे?
हा? ना हाय दापाय पाहिजे पण नीटनीटकं का लय हाणायचं?
दापलं पाहिजे ना लेकराला. मग लय काय असं काय ऍडमिट केलं काय?
मग किती लागलंय त्याला?
किती लागलंय? मी जाते ना.
ये बाबा मग इकडं बघ किती लागलंय त्याला. हं? तूच बघ बरं, इतकं लागलेलं.
हो मामा, हो बघू तुला किती लागलंय, बघू दे.
हं?
कुठं ऍडमिट करायचंय मला बघू दे तुझं. हा, काय केलं दादांना? दादांना दा हा दादा का आणलं तुला? ह्या आजीला कळतं काय तुझ्या? खुशाल नाही जिपऱ्या धराय आली, खुशाल काय कळतं का? माणूस म्हणते जाऊ दे मरते जाऊ दे, कोण लागलं? फार ऍडमिट करूच तर लागलं काय? हा लागलं असेल थोडंसं एवढं लागल्यावर काय त्याला हे करायचं, एवढं भांडणं करायचं तुझ्या दादांना.
मी फक्त म्हणलं काय नियोजन आहे दादा.
असं डान्स करून असं मग काय नाही दादाला ठोकायचं? तू असं जर नखरं करून मला पण ठोकलं असेल. बरोबर आहे दादांचं. आणि काय या म्हातारीला लाईट म्हणजे झालं होतं, जा तुझ्या घरी तू. मा दादाला बाडबाड बाडबाड करीता दोघाच बाद झालं नाटक. पे आणि निघ, उठ उठ तुझ्या घरी तू. या ते या कप.
दे तुझा कप.
आणि निघा आणि निघा आणि जा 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 निघा.
दे. हा निघाले. मी बस, मी इथंच बसणार आहे, इथंच बसणार आहे मी.
हा घरी लवकर व्हायचं घरी निघायचं घरी लवकर जा.
हा निघायचं.
हा झाले बघ गज उद्योग केलाय, बाद झालं.
हा उद्योग केलाय
उगं दिलं सोडून म्हातारं माणूस म्हणून बाद झालं, निघायचं. माणूस म्हणलं चहा पिऊन करावा नीट नाटकं, तर ती बाई मोकार चढत माझ्यावर.
तर मला पाडली तिने माझी प्रिया धरी ती. काय वाटलं का तिच्या जीवाला?
हम्म.